स्पिरिटपासून बनावट देशी दारू तयार करणाऱ्या दोन कारखान्यांवर छापा टाकून राज्य उत्पादन शुल्क विभागाने चार संशयितांना अटक केली. रविवार दिनांक 22 रोजी केलेल्या या कारवाईत बनावट मद्य आणि अन्य साहित्यासह सुमारे 9 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नववर्ष आणि नाताळच्या पार्श्वभूमीवर सीमावर्ती भागात राज्य उत्पादन शुल्क विभागातर्फे निगराणी सुरू आहे. तालुक्यातील बोराडी आणि उमर्दा गावात बनावट मद्याची निर्मिती, पॅकिंग व सीलिंग केली जात असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळाली होती. त्यावरून उमर्दा येथील रामसिंग मोर्या पावरा यांच्या घरावर छापा टाकण्यात आला. तेथे सीलबंद 4500 बाटल्या, 100 लिटर देशी दारूचा तयार ब्लेंड, दोन सीलिंग मशीन व एक चारचाकी वाहन असा 7,82,600 रुपयांचा मुद्देमाल आढळला. घटनास्थळावरून पथकाने तिघांना अटक केली. बोराडी येथे दुसरी कारवाई करण्यात आली. देशी दारूचा तयार ब्लेंड व सीलिंगमधील असा 1,10,050 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून एकाला पोलिसांनी अटक केली. संशयितांना न्यायालयात हजर केले असता त्यांना 23 डिसेंबरपर्यंत कोठडी देण्यात आली. निरीक्षक AP Mate, DP Nehul, DL Dinkar, दुय्यम निरीक्षक SA Chavan, जवान Gorakh Patil, Prashant Borse, Hemant Patil, MP Mhaske, KM Gosavi, Nilesh More, Vijay Nahide, Ravindra Desale यांनी ही कारवाई केली. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक अजय भरसट.